खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी वरनं मला हे आठवलं की गरज आहे का आणि फायदा आहे का. आता भूक लागली, गरज आहे, पोटात अन्न टाकायची गरज आहे, बरोबर आहे, टिक मार्क. पण जे समोर आलंय फरसाण, फायदा आहे का? नाही आहे. फुली बसली मग नाही खायचं. आता फायदा बघूया. हां, फायदा फळांमध्ये भरपूर फायदा आहे, फ्रुट्स. पण आता जेवण झालेलं आहे, पोट भरलेलं आहे, मग आता एक फळ चिरूया, गरज आहे का? नाही, मग नाही खायचं. सो गरज आणि फायदा ह्या दोन्हीला जर बरोबरची खूण आपण करत असू तरच ते अन्न पोटात टाकायचं, त्याच्याशिवाय नाही.
इंटरेस्टिंग.
ज्याच्या जाहिराती आहेत ना ते नाही खायचं. जाहिरात म्हणजे काय, ओरडून ओरडून सांगते ऐका ना हे विकत घ्या, ऐका ना हे विकत घ्या, मग त्याला असं खूप लावलेलं असतं हेल्थ बी टेस्ट बी. हेल्थ एक शब्द आला त्याच्यामध्ये की असं वाटतं हेल्थ. ओ, फळांची जाहिरात होते, भाज्यांची होते, भाकरीची होते, तांदूळाची होते.
हं, हां.
हां, तांदूळाची होते, पण तो तांदूळ नाही ना उपयोगाचा <laughs> ज्याची जाहिरात होते.
अ.